नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. शंकराचार्यांनी मुख्यमंत्री योगींच्या राजीनाम्याचं केलेलं वक्तव्य हे राजकीय हेतूने प्रेरित, जितेंद्रनाथ महाराज यांचं म्हणणं. परिषद घेऊन उद्या सर्वात मोठा खुलासा करणार असल्याची माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव देण्याची मागणी. आणि भंडारा जिल्ह्यातील 54 शाळांमध्ये क्रीडांगणच नसल्याने विद्यार्थ्यांचा विकास खुंटला. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कुंभमेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीवरून शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यावर बोलताना अमरावतीच्या अंजनगाव सुर्जी येथील देवनाथ मठाचे पीठाधीश्वर जितेंद्रनाथ महाराज यांनी शंकराचार्यांची ही मागणी राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं म्हटलंय. शंकराचार्यांनी कुणाला पदावर ठेवलं पाहिजे या भूमिकेपेक्षा धर्माच्या विवेचनाकडे लक्ष द्यायला हवं, असे खडेबोलही त्यांनी सुनावलेत. जितेंद्रनाथांच्या या भूमिकेमुळे धर्मक्षेत्रात वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे.
शंकराचार्यांच्या प्रती मी श्रद्धावान आहे, परंतु अशा राजकीय भूमिका कुंभ चालू असताना त्या ठिकाणच्या सत्संगाची, त्या ठिकाणी जे कुंभाच्या विषयाला त्याची गती चालू असताना हे वक्तव्य करणं हे त्यांचं बरोबर नाही असं मला वाटतं आणि पूर्ण राजकीय प्रेरित असं त्यांचं हे वक्तव्य आहे असं मला वाटतं. आणि कोण कुणाला हटवणार, कोण कुणाला ठेवणार, राजकीय क्षेत्रातल्या मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांना ठेवणं, निवडून आणणं, पदावर ठेवणं हे जनता ठरवते, लोकप्रतिनिधी ठरवतात, त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्यावं. आपण आपल्या कुंभाच्या व्यवस्थापनामध्ये आणि जगद्गुरू पदाचे जे विषय आहे त्या दृष्टिकोनातून धर्माच्या विवेचनाकडे लक्ष द्यावं. मला फारसं तिथे काही रुचलं नाही आणि ते त्यांनी करू नये असं त्यांना विनम्र सांगावं असं वाटतं.
कोल्हापुरातील कागलमधल्या पाझर तलावामध्ये व्हॉइस फाउंटन बसवण्यात आलं असून हा देशातील पहिला व्हॉइस फाउंटन असल्याचा दावा देखील करण्यात आलाय. दरम्यान या व्हॉइस फाउंटनचं उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. या फाउंटन उद्घाटनावेळी हसन मुश्रीफ यांनी आपल्या पत्नीचं नाव मोठ्याने घेतल्यानंतर फाउंटनमधील कारंजे सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. राज्य सरकारला मी 4 दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. 4 दिवसांमध्ये राज्य सरकारने धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे होता, परंतु सरकारने राजीनामा घेतला नाही, अशी टीका सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. तसेच या 4 दिवसांमध्ये मी पुरावे गोळा केले आहेत. उद्या सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडेंबद्दल मोठा खुलासा करणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी दिली आहे.
जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव देण्याच्या मागणीसाठी जालन्याच्या देवमूर्ती येथे धरणे आंदोलनाला बसलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. प्रशासनाकडून आंदोलनाची आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांची अद्याप दखल घेण्यात आलेली नसल्याने शेतकरी आक्रमक झाले असून जालन्यातील 200 शेतकऱ्यांनी 5 फेब्रुवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. दरम्यान जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे शेतकऱ्यांसोबत दुजाभाव करतायत असा आरोप देखील या शेतकऱ्यांनी केलाय.
आम्हाला धरणे आंदोलनाला बसून 6 दिवस झाले. 12-13 दिवस 200 शेतकऱ्यांना आत्मदानाचा इशारा देऊन झाले. आमच्या मूल्यांकनाचा विषय आणि फार कवडीमोल भाव दिले. तर ह्या दोन्ही विषयावर, एक तर मूल्यांकनाच्या विषयावर प्रशासनानं आमची दखल घेतलेली नाही, विचारणार नाही. आणि हे तर जाऊ द्या, आत्मदान का करणार आहे ते पोलीस प्रशासनानं विचारलं नाही. म्हणजे हे मला वाटतं देशात कुठं घडलं नसेल. एखादा जरी व्यक्ती सामान्य व्यक्ती का असत नाही, त्याचं जर आत्मदान करायचा इशारा दिला तर पोलीस प्रशासन कामाला लागतं, त्याला बोलवतं किंवा त्याच्याकडे जातं आणि संबंधित यंत्रणेशी त्याचं काय म्हणणं आहे ते मांडून योग्य तो निर्णय घेतं, नाहीतर प्रतिबंधात्मक कारवाई करतं. म्हणता आम्हालाही वाटतं की प्रशासनाने यावं, आमचं चूक असलं तर टाका ना आतमध्ये, प्रतिबंधात्मक कारवाई करा, पण काही झालेलं नाही. आता याच्यातले काही शेतकरी आता कामानिमित्त निघून गेले. उद्याचा आणि परवाचा दिवस आडवा आहे, परवाच्या रात्रीनंतर आम्ही इशारा दिलेला आहे. आणि जर त्याच्यातून काही झालं, ज्या विहिरीचं तुम्ही मूल्यांकन करत नाहीत त्या विहिरीत एखाद्यानं उडी घेतली, ज्या झाडाचं तुम्ही मूल्यांकन व्यवस्थित करत नाही लिंबाच्या झाडाला तिथं गळफास घेतला, एखाद्या त्याच शेतातल्या टावरवर जाऊन वायरला धरलं विद्युत प्रवाही, तर कसं होणार आहे? आणि हे मला वाटतं पुरोगामी महाराष्ट्राला परवडणारं नाही आणि हे Maharashtra पेटून उठेल एवढं मोठं संकट आहे.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक शाळेत खेळाचे मैदान असणे अत्यंत आवश्यक आहे. शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना देणाऱ्या खेळांची उपलब्धता विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य मानली जाते. मात्र दुर्दैवाने भंडारा जिल्ह्यातील 54 शाळांमध्ये क्रीडांगणांचा अभाव असून विद्यार्थ्यांना खेळाच्या संधी मिळत नाहीयेत. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आरोग्यावर आणि मानसिक तंदुरुस्तीकडे होत असून विद्यार्थ्यांच्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न पालकांना पडलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. वेळेवर वेतन मिळत नसल्याने जालन्याच्या निधोना येथून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे न घेण्यावर टोल प्लाझाचे कर्मचारी ठाम आहेत. टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन देऊन मानधनात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
आम्हाला 5 दिवस झाले, आमच्या मागण्या पुऱ्या व्हायला नाही. आमचं एक तर पेमेंट वाढणार नाही. आम्हाला पहिलं 9,000 रुपये महिना देते ते, त्याच्यात कमी आली. 26 दिवस भरले आमचे, त्याच्यात 1200 रुपये आले आम्हाला. 26 दिवसाचे 1200 रुपये आले. आणि पेमेंट वाढ पण करतो. PF बाकी आमचा, 2 वर्षाचा PF बाकी आहे.
मग आता इथे काय सुरू आहे तुमचं?
आमचं हेच ना, आम्हाला PF भेटला पाहिजे, आणखीन पेमेंट पण आली पाहिजे, वाढ त्याचं वाढ पण झाली पाहिजे. तर मग आम्ही संपर्क केलेला आहे इथं.
कधीपासून केलंय?
5 दिवस झाले.
कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील कानगाव इथं मध्यरात्री एक खाजगी बस पलटून झालेल्या अपघातात एक जण ठार झालाय तर 30 पेक्षा जास्त जण हे जखमी झालेत. गोव्यावरून छत्रपती संभाजीनगरकडे ही आराम बस चालली होती, मात्र बस तीव्र वळण घेताना चालकाचा ताबा सुटून या बसचा अपघात झालाय. या अपघातात 40 वर्षीय अमोल भिसे यांचा मृत्यू झाला असून 30हून अधिक जण जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर कोल्हापुरातील CPR आणि खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धुण्यासाठी गेलेल्या दोन भावंडांचा मृत्यू झाल्याची घटना गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अरततोंडी गावात घडली आहे. काल शाळेला सुट्टीचा दिवस असल्याने दोन 12 वर्षीय चुलत भाऊ गावातीलच तळ्यावर बैल धुण्यासाठी गेले असता बैल धुवून झाल्यावर पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन्ही भावंडे पाण्यात बुडाली. घरच्या लोकांनी तलावाकडे शोध घेतला असता दोघांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आले. घडलेल्या घटनेमुळे पातोडे कुटुंबियांवर शोककळा पसरली असून अर्जुनी मोरगाव पोलीस घटनेचा तपास करतायत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महिलांची आर्थिक फसवणूक करून त्यांच्या भोवती अंधश्रद्धेचा ट्रॅप लावण्याचा धक्कादायक प्रकार धाराशिवमध्ये समोर आलाय. धाराशिवच्या तांदूळवाडी येथील कुलस्वामिनी महिला बचत गटाच्या सचिवांनी आपली फसवणूक केल्याचा आरोप करत बचत गटातील महिलांनी पैसे परत मागायला गेल्यावर अंगात दैवी शक्ती असल्याचं सांगत आपल्याला धमकावल्याची माहिती माध्यमांना दिली आहे. गावात भीतीचं वातावरण असून अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यांची भेट घेत समजूत घालण्याचा प्रयत्न केलाय.
जसं उघडकीस आलंय का तसं आम्ही तिच्या घरी जात आहोत सारखं, तर ती काय म्हणती, माझ्या अंगात देवी आहे, देव आहे माझ्या अंगात, आणि मी माझ्याकडे जी पैसे मागायला येईन का त्याचं राख रांगोळी घराची करीन असं बोलती सर. आणि रोज तिच्या काहीतरी शिकती ती, रोज तिच्याकडे दोन माणसं येतात आणि रात्रभर पण निम्म्या रात्रीला 12 वाजेपर्यंत पण ती त्या माणसाला घेऊन काय ना काय करायला असते. कुठं दिवेस लावती, कुठं दा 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 पायरीच्या खाली खांती, पुरापुरी करती. गल्लीतली लोक तर म्हणले चक्क आम्हाला त्या गल्लीत राहायचं सुद्धा अवघड झालंय.
या संदर्भात तुम्ही कुणाकडे तक्रार केली?
ह्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज घेतला, दिलाय. त्यांनी काय अर्ज पण घेतला नाही. आणि पुन्हा आम्ही म्हणलं काय करायचं ह्या गोष्टीवर, तर ती म्हणले तुम्हाला लिंब सापडले ती तर तुम्ही त्याची लोणचं करून खा किंवा सरबत करून प्या. ती काहीच कसलीच दखल देत नाहीत, कसलीच. आम्हाला तिथं उभारून सुद्धा देणार ह्या बाबतीत.
UCMAS गोंदियाच्या वतीने 13व्या राज्यस्तरीय अबॅकस आणि मेंटल अर्थमेटिक्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण राज्यातील स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेत राज्यस्तरीय चॅम्पियन होण्याचा मान पटकावला. विवेक मंदिर स्कूल गोंदियाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात अबॅकस आणि मेंटल अर्थमेटिक्सचे सेंटर चालविण्यात येत असून या स्पर्धेत 5 ते 12 वयोगटातील जवळपास 999 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या तसेच विजयी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील कंकराळा गावातील शेतकरी शंकर लव्हाळे यांनी 9 महिन्यांमध्ये एका एकरात 3 पिकं घेत नवीन विक्रम केलाय. त्यांनी जून महिन्यात 1 एकर कलिंगड लागवड करत 113 टन उत्पादन घेतलं. पुन्हा ऑगस्ट महिन्यात कलिंगड लागवड करत 80 टन उत्पन्न घेतलं. त्यानंतर सोयगाव तालुक्यात प्रथमच बटाटा लागवड करण्याचा प्रथम मानकरी ठरत या शेतकऱ्याने नोव्हेंबरमध्ये 80 क्विंटल बटाट्याचे उत्पादन घेत 3 नगदी पिके घेण्याचा विक्रम केलाय. या बातमीचा वेळ झाली आहे. इव्हिनिंग अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.